नमस्कार मित्रांनो, Apali property यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बाजूचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असेच प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तर आज ही जी प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे ती प्रॉपर्टी गाव वांबोरी, जिल्हा अहिल्यानगर येथील पूर्णपणे बारा एकर प्युअर बागायती असं क्षेत्र आज आपल्याकडे विक्रीस आलेलं आहे. हे जे क्षेत्र आहे अगदी रोडला लगत असे क्षेत्र आहे. तसेच मित्रांनो, या क्षेत्रामध्ये पाण्याचा सोर्स जर म्हणाल तर एक विहीर आहे, एक शेततलाव, तीन बोर अशा पद्धतीने इथे पाण्याची उपलब्धता आहे. या क्षेत्रामध्ये पूर्णही बारा एकरमध्ये संत्र्याची झाडे आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही दुसरे देखील पीक या क्षेत्रामध्ये घेऊ शकता.